तो कोल्या धावून राहिला आमच्या मांगा पाय. पाय ना रे बे लालदान पाय ना चांगल्यानं. अबे का हलवते बे चांगल्याने इकडं पाय ना तिकडं नको
लाका समोर आहे का हो?
टेन्शन घेऊ नका, विषय खतम आहे.
डवरे चालले आता.
ना बे ढवरे चढो का काही करून मजाक करतो का समोर पाय आता.
हा चढले हे लाके चालले काय? नाही डवरे चालले, डवरे चालले, डवरे चालले.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.